सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग. त्यांना संविधान सभेच्या निर्णयाने बांधून टाकले होते आणि संविधान सभा ही वाटाघाटी करणाऱ्या दोन समित्यात झालेल्या कराराने बांधली गेली होती. पण जर्मनीमध्ये जे घडले त्यावरून आपण धैर्य धारण करू शकतो. जर्मन साम्राज्याची स्थापना बिस्मार्कने 1870 साली केली होती. ते एक संयुक्त राज्य होते. त्यात 25 घटक होते. त्या 25 घटकापैकी 22 घटक हे राज्याच्या राजवटीखाली राज्य होती, तर 3 घटक हे नगर प्रजासत्ताक होते. हा भेद आपण सर्व जाणतो. हे घटक काळाच्या ओघात लोप पावले आणि जर्मनी एक भूमी, एक लोक, एका संविधानाखाली राहणारे एक राष्ट्र बनले. जर्मनीपेक्षा भारतात संस्थानांच्या विलिनीकरणाची प्रक्रिया अधिक जलद राहील. 15 ऑगस्ट 1947ला येथे 600 संस्थाने होती, परंतु आता अभिसरणाच्या विलिनीकरणाच्या प्रक्रियेने संस्थाने प्रांतात विलीन झाली आणि किंवा एक दुसऱ्यात विलीन झाली किंवा केंद्राने त्यांना केंद्रशासित प्रदेश म्हणून दर्जा दिला. त्यामुळे आता नाव घेण्यासाठी 20 ते 30 संस्थानेच अस्तित्वात आहेत. ही फार तीव्र प्रक्रिया आणि प्रगती होती. मी त्यांना आवाहन करतो की त्यांनीही हा मार्ग अनुसरावा आणि त्यांनी भारतीय प्रांतासमान कृती करावी. भारतीय प्रांतांना लागू होणाऱ्या अटीवर आणि भारतीय संघराज्याचे पूर्ण घटक व्हावे. त्यामुळे ते भारतीय संघराज्यांना जी शक्ती हवी आहे ती शक्ती प्रदान करतील. स्वतःच्या संविधान सभा स्थापन करणे आणि आपले संविधान निर्माण करणे या कटकटीतूनही ते स्वतःला मुक्त करू शकतील आणि त्यांना जे प्रिय आहे, मूल्यवान आहे, त्यापैकी ते काही गमावून बसणार नाही. आशा वाटते की माझे आव्हान वाया जाणार नाही आणि संविधान स्वीकारण्यापूर्वी आपणास प्रांत आणि भारतीय संस्थान यांच्यातील भेद नाहीसे करणे शक्य होईल. काही आक्षेपकांनी संविधान मसुद्यात अनुच्छेद 1 मध्ये भारताचे वर्णन युनियन ऑफ स्टेट्स, राज्याचा संघ असे केले आहे, त्यावर आक्षेप घेतला. त्यांच्या मते फेडरेशन ऑफ स्टेट्स अशी शब्द योजना मोजावयास हवी होती. हे खरे आहे की दक्षिण आफ्रिका युनिटोरी राज्य आहे आणि त्याला युनियन असे म्हणतात, परंतु कॅनडा हे फेडरेशन असून त्यालाही युनियन असेच म्हणतात. भारताचे संविधान फेडरल असेल तरी भारताचे वर्णन युनियन असे केले आहे. त्यामुळे परंपरेची हानी होत नाही, परंतु ते स्वतःला मुक्त करू शकतील आणि त्यांना जे प्रिय आहे, मूल्यवान आहे, त्यापैकी ते काही गमावणार नाही. आशा वाटते की माझे आव्हान वाया जाणार नाही आणि संविधान स्वीकारण्यापूर्वी आपणास प्रांत आणि भारतीय संस्थान यांच्यातील भेद नाहीसे करणे शक्य होईल. काही आक्षेपकांनी संविधान मसुद्यात अनुच्छेद 1 मध्ये भारताचे वर्णन युनियन ऑफ स्टेट्स, राज्याचा संघ असे केले आहे, त्यावर आक्षेप घेतला आहे.
मसुदा समितीला स्पष्ट करायचे होते की भारताला फेडरेशन व्हायचे होते तरी ते फेडरेशन राज्याने फेडरेशनमध्ये सहभागी होण्याचा करार केला म्हणून फेडरेशन निर्माण झाले नाही आणि हे फेडरेशन राज्यातील करारांचा परिणाम नसल्यामुळे कोणत्याही राज्याला फेडरेशनपासून वेगळे होण्याचा अधिकार नाही. म्हणून फेडरेशन हे युनियन आहे आणि ते अविनाशी आहे. जरी देश आणि लोक वेगवेगळ्या राज्यात विभाजित असेल तरीही प्रशासनाच्या सोयीच्या दृष्टीने हे राष्ट्र एकात्म संपूर्ण राष्ट्र आहे. त्यातील लोक एकात्म एकच लोक आहेत. ते सर्व एक छत्रीसत्तेखाली राहणारे लोक आहेत. अमेरिकेत राज्यांना वेगवेगळे होण्याचा अधिकार नाही सिद्ध करण्यासाठी मसुदा समितीला असे वाटते की प्रथमदर्शनीच स्पष्ट केलेले बरे. याला लोकांच्या अनुमानानुसार सोडवण्यापेक्षा किंवा याला वादाचा मुद्दा बनवण्यापेक्षा प्रथमदर्शनी सर्वांनाच हे स्पष्ट व्हावे हे बरे. संविधान संशोधनाच्या प्रावधानासंबंधातही आक्षेपांनी संविधान मसुद्यावर विषारी टीका केली आहे. त्यांचे म्हणणे असे की या मसुद्यात संविधान संशोधनासाठी केलेली प्रावधाने संशोधन अधिक कठीण करणारी आहेत. त्यांनी असा प्रस्ताव मांडला की काही वर्षापर्यंत तरी संविधानात संशोधन हे साध्या बहुमताने व्हावे. हा युक्तिवाद अत्यंत चातुर्याने पण तेवढ्याच कपटीपणाने केलेला युक्तिवाद होय. त्यांचे असेही म्हणणे आहे की संविधान सभा ही प्रौढ मतदारसंघाद्वारे निर्वाचित सभा नाही, परंतु भावी संसद ही प्रौढ मतदारांकडून निर्वाचित असेल तरी संविधान सभेला साध्या बहुमताने संविधान स्वीकृतीचा अधिकार देण्यात आला आहे आणि संसदेला मात्र तो अधिकार नाकारण्यात आला आहे. याला या संविधान मसुद्यातील मूर्खपणा म्हटले गेले आहे. मला हा आरोप धिक्कारलाच पाहिजे, कारण हा आरोप आधारहीन आहे. संविधानात संशोधनासंबंधात संविधानाच्या मसुद्यातील प्रावधाने किती साधी आहेत हे समजून घेण्यासाठी अमेरिकेच्या आणि ऑस्ट्रेलियाच्या संविधानांना संशोधनासाठी जी प्रावधाने करण्यात आली आहेत त्यांचे अध्ययन करावे लागेल. म्हणजे तुलनात्मक अध्ययनाने संविधान मसुद्यात पुरस्कृत प्रावधाने अत्यंत साधी आहेत याची जाणीव होईल. संविधानाच्या मसुद्यात प्रदीर्घ आणि गुंतागुंतीची प्रक्रिया टाळण्यात आली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.